Kala Darpan News.
अंबुलगा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. आदर्श पिता स्मृतिशेष बाबुराव धर्मराज मन्नाडे यांच्या प्रथम दिनानिमित्त अखिल भारतीय शब्दमुद्रा साहित्य परिषद पालघर आणि मराठी बालकुमार साहित्य सभा कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पहिले राज्यस्तरीय बालकुमार साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात येत आहे. सकाळी साडेनऊ वाजता संमेलनास ग्रंथदिंडीने सुरुवात होणार असून साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद श्री गोविंद गोडबोले, माजी आकाशवाणी अधिकारी, कोल्हापूर हे भूषवणार आहेत. संमेलनाचं उद्घाटन ग्रामीण साहित्यिक डॉक्टर बालाजी इंगळे, उमरगा, धाराशिव यांच्या हस्ते होणार आहे. संमेलनाचे स्वागताध्यक्ष प्राध्यापक राहुल मन्नाडे, राजपत्रित अधिकारी वर्ग एक हे असून प्रमुख अतिथी डॉक्टर सुनील गायकवाड, तर प्रमुख पाहुणे म्हणून कादंबरीकार डॉक्टर श्रीकांत पाटील, अध्यक्ष, मराठी बालकुमार साहित्य सभा कोल्हापूर आणि माननीय श्री गोविंद श्रीमंगल शिरूर अनंतपाळ हे असणार आहेत. प्रमुख उपस्थिती म्हणून कवी गजलकार माननीय श्री सुधाकर कांबळे, सदस्य, राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती आणि अभ्यासक्रम संशोधन मंडळ पुणे, अनिल पांडुरंग पाटील, सरपंच, विशाल मधुसूदन मनियार, ग्रामविकास अधिकारी, सुमित्रा पौळ, मुख्याध्यापक, विश्वनाथ विद्यालय, लक्ष्मीकांत सुक्रे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, धनराज गायकवाड, सहशिक्षक हे उपस्थित राहणार आहे. सकाळी संमेलन उद्घाटन, पुस्तक प्रकाशन सोहळा, परिसंवाद, कथा कथन होणार आहे. मुबिराच्या बोधकथा, प्राध्यापक डॉक्टर बालाजी मन्नाडे, सपान पेरणारा बाप, प्राप्तिमिती काव्यसंग्रह, संपादक प्राध्यापक बालाजी मन्नाडे, नवनिर्माण काव्यसंग्रह विनयकुमार सोनवणे या पुस्तकाच्या मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन होणार आहे. परिसंवाद अध्यक्ष प्रसिद्ध व्याख्याते माननीय प्राध्यापक रवींद्र खैरे, कथाकथन अध्यक्ष श्री चंद्रकांत निकाडे, ज्येष्ठ कथान कथानकार असणार आहेत. परिसंवाद सहभागी सौ प्रणिती तेली, शिवाजी पाटील, परशुराम आंबी, पी एस पाटील, कथाकथन सहभाग माननीय श्री अनिल शिंगारे, सौ नसीम जमादार, मनोहर भोसले, पाठ्यपुस्तक लेखक हे असणारे. दुपारी कवी संमेलन, सत्कार आणि पुरस्कार वितरण तसेच समारोप होणार आहे. कवी संमेलन अध्यक्ष म्हणून गझलकार शेखर गिरी हे असणार आहेत. कवी संमेलनासाठी लातूर, धाराशिव, कोल्हापूर, सोलापूर, बीड, अंबेजोगाई, संभाजीनगर, पालघर, सांगली, सातारा, नांदेड, अहिल्यानगर इत्यादी ठिकाणाहून कवी कवयित्री उपस्थित राहणार आहे. संमेलनाचं आयोजन अखिल भारतीय शब्दमुद्रा साहित्य परिषद पालघर अध्यक्ष आणि मुद्राई प्रकाशनचे प्रकाशक प्राध्यापक डॉक्टर बालाजी मन्नाडे यांनी केले. सदरील संमेलनासाठी योगेश हरणे, संदीप बनसोडे, श्रीपती भुरे आणि संमेलन कमिटीचे सर्व सहकारी प्रयत्न करत आहेत, असे संमेलन आयोजक प्राध्यापक डॉक्टर बालाजी मन्नाडे यांनी हे प्रसिद्धी पत्रकात प्रसिद्धी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.